पहलगामच्या हल्ल्यानंतर जो काही बदला आज आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारने आणि आपल्या विशेष करून लष्कराने जो काही बदला घेतलेला आहे, जवळजवळ नऊ ठिकाणी पाकिस्तानमध्ये घुसून नऊ ठिकाणी दहशतवाद्यांची जी तळं होती ती संपूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचं काम आज आपल्या भारतीय लष्कराने केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ह्या लष्कराचं, या जवानांचं आम्हाला सर्वांनाच मोठा अभिमान आहे आणि तोच जल्लोष साजरा करण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि खरोखरच आपल्या देशाला अभिमान वाटावा असा पंतप्रधानसुद्धा आपला हा नक्कीच जो पुढे आता हा ट्रेलर आहे म्हणून आपण बघितलं असेल तर पुढे सुद्धा जाऊन आपल्याला अजून पाकिस्तानबद्दल जे काही करायचं आहे ते आपलं सरकार निश्चितपणाने करेल. पण ज्या जवानांनी एका हिमतीने पाकिस्तानमध्ये घुसून हे चांगलं कार्य केलेलं आहे त्याबद्दल त्यांचं कौतुक करण्यासाठी, त्यांना शाबासकी देण्यासाठी आणि त्यांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी आणि संपूर्ण देश तुमच्या पाठीशी उभे आहे हे आम्ही दाखवण्यासाठी आज हा उत्साह आणि जल्लोषपूर्ण असा हा कार्यक्रम आज या ठिकाणी घेतलेला आहे.
सर, काल अ, कुठेतरी अ, श्रद्धांजली देण्यात आली पाकिस्तानमध्ये आतंकवाद्यांना, काय सांगाल?
आज पुन्हा
पाकिस्तानचं कामच आहे की दहशतवाद्यांना पोचणं आणि म्हणूनच आपण बघितलं असेल की नऊ ठिकाणं होती आपली दहशतवादी तळं होती, अतिरेक्यांची तळं होती, त्या ठिकाणी त्यांना ट्रेनिंग दिलं जात होतं, भारतामध्ये घुसून कारवाई करण्यासाठी प्रशिक्षण त्यांना संपूर्णपणे दिलं जात होतं आणि त्याच्यामुळे वारंवार गेले अनेक वर्ष पाकिस्तान संपूर्णपणे हे कारवाया गुप्तपणे करत होते. आता ते उघडकीस आलेलं आहे आणि जनतासुद्धा त्यांची तिकडची जी आहे तीसुद्धा त्या गोष्टींसाठी त्यांना पाठिंबा देत आहे, सरकार पाठिंबा देत आहेत आणि म्हणूनच आज त्यांना कुठेतरी धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे आणि निश्चितपणानं आपलं सरकार हे धडा शिकल्याशिवाय राहणार नाही. त्याची पहिला ट्रेलर आपलं झालेलंच आहे, लवकरच दुसरा ट्रेलर होऊन लवकरच पाकिस्तानचा संपूर्ण बदला हा घेतला जाईल अशा प्रकारची अपेक्षा आम्हाला सर्व सामान्य नागरिकांना आहे.
खास करून दोन अ, महिलांनी, महिला जवानांनी ही कारवाई, मोठी कारवाई केली आहे. एकूणच कसं बघ?
खरोखरच या देशाला संपूर्णपणे अभिमान आहे. एक वायुसेना आणि एक जी मिलिटरी आपली सेना असते त्या ठिकाणच्या या दोन महिला अधिकारी यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे कामगिरी आपल्या या देशाची सेवा करताना केलेली आहे आणि जी मोहीम आखण्यात आली होती या मोहीममध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे, चांगली कर्तबगारी त्या ठिकाणी झालेली आहे, त्याबद्दल त्यांचं खरोखरच एक कौतुक करावं तेवढं थोडं आहे. त्यांचं सर्वांच्या वतीने आम्ही अभिनंदन करतो.
सर, काल मॉक ड्रिल जागे जागेवर घेण्यात आलेली होती, लोकांना सतर्क करण्यासाठी आवाहनही करण्यात आलेलं होतं, काय सांगाल?
आपण बघितलं असेल तर जवळ पन्नास ते साठ पन्नास ते चोपन्न वर्षानंतर मला वाटतं पहिलं मॉकड्रिल झालं होतं एकोणीसशे एकाहत्तर आणि त्याच्यानंतर जवळजवळ काल हे मॉकड्रिल संपन्न झालं आणि मुंबईमध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी त्याचं प्रात्यक्षिक घेण्यात आलं. त्यामध्ये जनतेने सुद्धा आणि त्यावर महापालिका प्रशासन या सर्वांनी चांगल्या प्रकारे साथ दिली आणि त्यामुळे चांगलं यशस्वी असे मॉकड्रिल पार पाडलेलं आहे काल.
स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका चार महिन्यात घेण्याचे आदेश निर्देश सुप्रीम कोर्टाने दिले, कसं बघता?
या बाबतीत आपण बघितलं असेल तर चार महिन्यांमध्ये आपल्याला संपूर्णपणे अध्यादेश जाहीर करायचा आहे, कशा प्रकारचा कार्यक्रम असेल या प्रकारची सूचना निघतील आणि त्याच्यानंतर या निवडणुका महाराष्ट्र सरकार कशा पद्धतीने घेणार आहे त्याचा अध्यादेश काढेल आणि मला वाटतं या वर्षभरामध्ये या निवडणुका पार पडल्या जातील आणि निश्चितपणाने आम्ही तर सर्व तयारीत आहोतच आणि नक्की पुन्हा एकदा या मुंबई पा महापालिकेवर भगवा झेंडा आम्हाला मोठ्या डौलाने फडकवायचा आहे आणि त्यासाठी आम्ही तयारीत आहोत.
जय मातरम मातरम.
वंदे वंदे रोहित या.
नियाज भाई.
पुढे या ना तुम्ही इकडं.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे
जय मातरम
हा मॅडम,
वंदे.
मातरम.
मॅडम काय सांगाल, अ, कुठेतरी सिंदूरचा बदला घेण्यात आलेला आहे, काय सांगाल?
खरंच सिंदूरचा बदला घेतलेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेबांनी, की जे अ, न्याय दिलेला आहे आणि ते नाव पण असं ठेवलं आहे सिंदूर. त्यामुळे भगिनींचं भगिनींना ज्या दुःखातून गेलेल्या आहेत त्या त्या दुःखाला न्याय भेटलेला आहे. आणि ह्याच्या पुढेही असं कधी काय होणार असेल तर विश्वास आहे मग अ, महिलांना की त्यांचा बाप, आता तर बापच बोलायला लागणार आहे, कारण बापच त्यांच्याबरोबर उभा आहे आपल्याला ही सहारा देण्यासाठी. मला एवढंच म्हणायचं आहे की अशा प्रकारे तुम्ही अ, जे कार्य केलं आहे त्याला सल्यूट आहे आणि आपल्या जे सैनिक आहेत त्यांना मनापासून स बहिणींचा आशीर्वाद असेल सर्वांचा आणि त्यांना कुठेही दुखापत होऊ नये हीच आई जगदंबाशी प्रार्थना करेन.
आतंकवाद्याला समाप्त करून टाकलाय, काय बोलणार?
या महिलांचा, या शूर महिलांचा आम्हाला अभिमान आहे की त्यांनी जो काय एअर स्ट्राईक घडवून आणला तो खरोखर अद्वितीय असा एअर स्ट्राईक आहे आणि आपण एक चांगला जबाब हा पाकिस्तानला आपण दिलेला आहे. कारण आपण बघतोय की निरपराध पर्यटकांना मारलं गेलं, तो पण धर्म विचारून मारलं गेलं आणि अशा प्रकारचा जो हल्ला पाकिस्तानने जो केला त्याचा पुरेपूर बदला हा आपण एअर स्ट्राईकच्या माध्यमातून घेतला गेलेला आहे असं मला वाटतं आणि त्याचा आम्हाला पूर्ण अभिमान आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब, डिफेन्स मिनिस्टर राजनाथजी, गृहमंत्री अमितजी, अमित शहा यांनी जे काय प्लॅनिंगने जो काय एअर स्ट्राईक केला आणि नऊ अतिरेक्यांचे जे तळ की ज्या ठिकाणी अतिरेक्यांना शिक्षण दिलं जायचं, प्रशिक्षण दिलं जायचं आणि हे प्रशिक्षण पाकिस्तानच्या माध्यमातूनच दिलं जायचं. जरी पाकिस्तान म्हणाले की हे आमचे नाही आहेत, परंतु ते पाकिस्ताननेच त्यांना हे प्रशिक्षण दिलं गेलं.